सोलापुरी चादरी आणि विडी कारखानदारीचं माहेरघर म्हणून सोलापूरची ओळख आहे. एका बाजूला कर्नाटक तर दुसऱ्या बाजूला आंध्र प्रदेश यांच्या सीमांवर असलेला हा मतदारसंघ. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
स्वातंत्र्यपूर्व काळात देशातल्या राजकीय सामाजिक घडामोडींचं केंद्र अशी सोलापूरची ओळख होती. मल्लप्पा धनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे आणि किसन सारडा यांच्या हौतात्म्यामुळे हुतात्म्यांचं शहर म्हणून देखील सोलापूर ओळखलं जाऊ लागलं. प्राचीन इतिहासाचा वारसा देखील या जिल्ह्याला लाभला आहे. तर अध्यात्माची दक्षिण काशी, कापड गिरण्यांचं शहर आणि सोलापुरी चादर विडी कारखान्यांचं केंद्र अशी विविध प्रकारची ओळख सोलापूरनं निर्माण केली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या अकरा तालुक्यांची सोलापूर, माढा आणि उस्मानाबाद या तीन लोकसभा मतदारसंघात विभागणी झाली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात अक्कलकोट, शहर उत्तर, शहर मध्य, दक्षिण सोलापूर, मोहोळ आणि पंढरपूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यातले तीन मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे, दोन भाजपाकडे आणि एक राष्ट्रवादी पक्षाकडे आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चौदाच्या निवडणुकीत शरद बनसोडे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा एक लाख मतांच्या फरकानं पराभव केला होता. मात्र भाजपानं यावेळी त्यांना पुन्हा उमेदवारी न देता लिंगायत समाजाचे धर्मगुरू डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर काँग्रेसनं पुन्हा एकदा अनुभवी सुशीलकुमार शिंदे यांनाच उमेदवारी दिली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर अकोल्याबरोबरच या मतदारसंघातही निवडणूक लढवत आहेत. त्यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं पाठिंबा जाहीर केलाय. सोलापूरमध्ये शेती, विडी, यंत्रमाग याबरोबरच साखर कारखान्यांवरही लोकांचा रोजगार अवलंबून आहे. सोलापूर जिल्ह्यात छत्तीस साखर कारखाने असून हा जिल्हा दुष्काळी समजला जातो. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणावर या जिल्ह्याचं अस्तित्व टिकून आहे. या निवडणुकीत शेतीमालाला हमीभाव, उजनी धरणातल्या पाण्याचं नियोजन, दुष्काळी स्थिती, बेरोजगारी, विडी आणि यंत्रमाग कामगारांचे प्रश्न, अडचणीत आलेले साखर उद्योग हे मुख्य मुद्दे आहेत. खरं तर सोलापूरमध्ये याच मुद्द्यावर निवडणुका लढवल्या जातात. त्यात जाती धर्माचे मुद्देही समाविष्ट असतात. यंदाच्या निवडणुकीत भाजपाचे लिंगायत समाजाचे धर्मगुरू डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी आणि काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांच्यात लढत होत असली तरी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरही रिंगणात उतरल्यानं सोलापूर लोकसभा मतदारसंघात अतिशय चुरशीची तिरंगी लढत होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.